आज आपण आलू आणि साबुदाण्याच्या कुरकुरीत चकल्या घरीच कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. मार्केटमध्ये आलू आणि साबुदाण्याच्या कुरकुरीत चकल्या खूप महागड्या मिळतात, त्याऐवजी तुम्ही साबुदाणा आणि आलूच्या कुरकुरीत चकल्या घरीच बनवू शकता. या कुरकुरीत चकल्या वर्षभर टिकत असून उपवासालाही चालतात आणि खायला अप्रतिम असं लागतात. चकल्या तळून पाहत आहोत, अगदी कुरवड्यासारख्या फुगत आहे. जर माझ्या Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आलू आणि साबुदाण्याच्या कुरकुरीत चकल्या बनवण्यासाठी रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा घ्यायचा आहे. इथे मी 1 पाव साबुदाणा रात्रभर भिजवून घेतला आणि 7 ते 8 आलू उकडून घेतलेले आहेत. आता हे उकडलेले आलू किसणीच्या साहाय्याने किसून घेऊयात. सर्व आलू किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा हा मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊ. साबुदाणा शिजण्यासाठी साधारण 10 मिनिट लागतील. पाहू शकता हळूहळू साबुदाणा ट्रान्सपरंट होतोय. याआधी चॅनलवरती उपवासाचे पापड कसे बनवायचे याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पाहू शकता साबुदाणा सर्व आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. साबुदाणा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपल्याला उकडलेल्या आलूचा किस त्यामध्ये मिक्स करायचा आहे. 6 ते 7 आलू होते, जेवढा साबुदाणा तेवढेच आलू घ्यायचे आहेत. आता साबुदाणा आणि उकडलेले आलू छान एकजीव करून घ्यायचे आहेत. छान हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. यामध्ये आपण आधीच मीठ टाकलं होतं. छान नरमसर असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी घट्ट आपल्याला शिजवायचं नाही, म्हणजेच कमी फ्लेमवरती शिजवून घेऊ. आता यामध्ये 1 चमचा भरून लाल तिखट पावडर टाकूयात. हे लाल तिखट पावडर घरी बनवलेलं आहे, याने चकल्यांना थोडा रंग येतो. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची मिक्सरातून बारीक क्रश केलेलीही टाकू शकता. आता इथे मॅशरच्या साहाय्याने मिक्स करत आहोत, म्हणजे साबुदाणा आणि आलू छान मिक्स होईल. पाहू शकता सुंदर असा रंग आलेला आहे. हे सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण लवकर खाली पडलं नाही पाहिजे. पाहू शकता या पद्धतीचं आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊयात. इथे मी 2 पद्धती दाखवणार आहे चकल्या बनवण्याच्या. पहिली पद्धत म्हणजे साच्यामध्ये आपण भरून चकल्या बनवू शकतो. खूप इझिली चकल्या बनत आहे, खूप जास्त दाबायची गरज नाहीये. पाहू शकता हलकासा साच्याने दाबायचा आणि गोल गोल आकाराची चकली तयार करून घ्यायची.
एक दुसरीही पद्धत दाखवते. या चकल्या उन्हामध्ये किंवा फॅनमध्येही सुकवू शकतात. एका दिवसात ह्या चकल्या वाळून जातात. आता पाहूया चकल्या बनवण्याची दुसरी पद्धत. मिश्रण एका पॉलीबॅगमध्ये भरून घेतलं, कैचीच्या सहाय्याने छोटासा कट केला आणि पाहू शकता अशा सोप्या पद्धतीने चकल्या बनवून घ्यायच्या. साच्यापेक्षाही पॉलीबॅगने बनवलेली चकली खूप इझी बनते. तर अशा पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेतल्या आणि उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. अगदी कडक अशा चकल्या वाळलेल्या आहेत. आता या चकल्या आपण तळून पाहूयात. जर तुम्ही या चकल्या उपवासासाठी नसून बनवत तर यामध्ये तुम्ही जिरं, कोथिंबीरही ॲड करू शकता. तेल छान गरम झालेलं आहे, चकल्या टाकून घेत आहोत. पाहू शकता छान कुरवड्यासारख्या फुललेल्या आहेत. या साबुदाणा आणि आलूच्या कुरकुरीत चकल्या खायला अप्रतिम लागत असून उपवासामध्येही खाऊ शकता. पाहू शकता खूप छान अशा फुगलेल्या आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने आलू आणि साबुदाण्याच्या कुरकुरीत चकल्या तयार आहेत. तर एकदा नक्की बनवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.